नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांचे वाशिममध्ये जल्लोषात स्वागत. वाशिम यवतमाळ मतदारसंघातील नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या स्वागताचा कार्यक्रम दिनांक पाच जून दोन हजार चोवीसला दुपारी चार वाजता वाशिम येथील जिजाऊ सभागृह येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने आयोजित करून सर्व महाविकासचे नेते यांना निमंत्रण देऊन स्वागताचा कार्यक्रम घेऊन संजय भाऊ देशमुख यांचे महाविकास आघाडीच्या वतीने स्वागत करण्यात आले. या प्रसंगी संजय भाऊ देशमुख यांनी वाशिमच्या दवाखान्याचा प्रयत्न सहा महिन्यांच्या आत मार्गी लावू, येथील औद्योगिक वसाहतीसाठी प्रयत्न करू, शेतकऱ्यांसाठी नेहमीच काम करू, मतदाराच्या समस्येसाठी येत्या दोन महिन्यात वाशिममध्ये राहण्यासाठी घराचे बांधकाम सुद्धा सुरू करणार असल्याचे यावेळी सांगितले. आणि वाशिमकरांचे उपकार आहे तोपर्यंत विसरणार नाही. नवनिर्वाचित खासदारांचे स्वागत करण्यासाठी ग्रामीण भागातून अनेक मंडळी व महिला यावेळी उपस्थित होत्या. यामध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेशभाऊ मापारी, संपर्क प्रमुख सुधीरभाऊ कव्हर, जिल्हा संघटक गजाननराव देशमुख, महाराष्ट्र काँग्रेसचे महासचिव दिलीपरावजी सरनाईक, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबारावजी पाटील, माधवरावजी अंभोरे, राजूभाऊ चौधरी, कॅप्टन प्रशांत सुर्वे, दीपक भांदुर्गे, नागोराव ठेंगडे, माणिकराव देशमुख, लक्ष्मणराव इंगोले, संभाजी ब्रिगेडचे गजानन भोयर, नारायण आरू, उद्धव गोडे, रामदास मते, बालाजी पाटील, गणेश देशमुख, गणेश सुर्वे, गजानन बोरसाटे, भगवान बोरकर, गजानन खोडके, शिवाजी सोनुनेसह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम ताबडतोब आटोपून मुंबईकरिता रवाना झाले. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.